दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता आहे.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्पा आपल्या नागपूरमध्ये पन्नास लाख खात्यांमध्ये पैसा डिपॉझिट करून आपण सुरू केलेला आहे आणि आता जवळजवळ एक कोटी साठ लाख आमच्या भगिनींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी जमा केलेले आहेत. ही योजना सुरू झाली, अजितदादा म्हणाले खरंय, ही योजना सुरू झाली त्यावेळेस ही योजना होऊ शकत नाही, कोणाच्या खात्यात पैसे जाणार नाही, दहा टक्के महिलांनाही पैसे मिळणार नाही, अशा प्रकारची वल्गना काँग्रेसचे महाविकास आघाडीचे नेते करत होते. त्या नेत्यांना माझं आव्हान आहे, अरे आमच्या बहिणींना विचारा, त्यांच्या खात्यामध्ये पैसे पोचलेले आहेत. तुम्ही कितीही या ठिकाणी दूषणं दिली, अरे मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आमच्या बहिणींना आम्ही सांगितलं आणि त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पोचवले. त्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती कोणी बंद करू शकत नाही. विधानसभेचा विजय प्राप्त झाल्याबरोबर त्या ठिकाणी अनेकांनी बोलणं सुरू केलं, अरे भाजपच्या आणि महायुतीच्या एवढ्या जागा आल्या, आता हे काय करणार? तर म्हणाले आता हे लाडक्या बहिणीची योजना बंद करणार. सगळ्या लाडक्या बहिणींना तुम्हाला लखपती दीदीमध्ये परिवर्तित करायचं आहे. आता माझ्या बहिणी या केवळ लाडक्या बहिणी नाही तर लखपती दीदी झाल्या पाहिजे. मोदीजींनी आपल्याला लखपती दीदीचा मंत्र दिला. महाराष्ट्रामध्ये यावर्षी एकूण पन्नास लाख लखपती दीदी होत आहेत. आम्हाला एक कोटी लखपती दीदी करायच्या आहेत आणि आपल्या हिंगोलीमधल्या आमच्या बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजेत. याकरता खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये आपल्याला लक्ष घालायचं आहे. आम्ही त्या काळामध्ये शेतकऱ्यांना मोफत वीज दिली. लोक म्हणाले इलेक्शन पर्यंत देतील, नंतर देणार नाही. आम्ही मोफत वीज दिली आहे, पाच वर्ष पूर्ण मोफत वीज देणार आहोत आणि आमचं सोलरचं काम पूर्ण झाल्यानंतर चोवीस तास तुम्हाला ती वीज मिळणार आहे. दिवसा बारा तासाची वीज देखील.